प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये सुरू असलेल्या निवडणूक प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून संपूर्ण परिसरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. प्रभागातील अधिकृत उमेदवार सत्यजित सुबोध वाघमोडे प्रभाग क्रमांक तेवीस अ, आरती अजय वाकसे प्रभाग क्रमांक तेवीस ब, ज्ञानेश्वरी महेश देवकर प्रभाग क्रमांक तेवीस क तसेच राजशेखर मल्लिकार्जुन पाटील प्रभाग क्रमांक तेवीस ड यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प घेत घरोघरी भेटी देत मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचारादरम्यान परिसरातील सांडपाणी व्यवस्था, ड्रेनेज, अंतर्गत रस्त्याची दुरुस्ती, आरोग्यविषयक सुविधा तसेच महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यासोबतच शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य हमीभाव मिळवून देणे तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची ग्वाही उमेदवारांनी दिली. प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक तेवीस क च्या अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वरी देवकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत मतदारांना विकासाच्या मुद्द्यांना प्राधान्य देत मतदान करण्याचे आवाहन केले. दररोज सुरू असलेल्या प्रचाराला नागरिकांचा सकारात्मक आणि उत्साही प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये निवडणुकीची रंगत वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
नमस्कार, मी ज्ञानेश्वरी महेश देवकर, प्रभाग क्रमांक तेवीस क मधून सर्वसाधारण महिला. मी आतापर्यंत आपण सलगर वस्ती, सोरेगाव येथे पदयात्रा झालेली आहे आपली. पूर्ण विकासाची कामे, लोकांशी जनसंपर्क वाढवला आहे, होम टू होम चालू आहे. प्रत्येक प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही त्यांच्या समस्या, परत तिथील तेथील म्हणजे सोसायटीच्या काही समस्या आहेत त्याचा पण आपण विचार केलेला आहे. तसं आणि बेसिक सगळ्या पूर्ण म्हणजे बेसिक ज्या अडचणी आहेत त्याच्यावर तर आपण पूर्ण आपली कामं झालेली आहेत. म्हणजे लाईट.
ड्रेनेज, रोड असू दे, हे काही कामं झालेले आहेत. पण त्याच्या त्याच्या आणखीन वेगळं म्हणताना आपला प्रभाग हा विकसित झाला पाहिजे आणि त्या प्रभागामध्ये प्रदूषणमुक्त झाला पाहिजे. आपण झाडे लावा झाडे जगवा असा पण विषय मांडणार आहे. म्हणजे पूर्ण प्रभागामध्ये जनविकास आणि जनकल्याण आपल्याला करायचं आहे, त्याच्यावर आपण फोकस केलेला आहे. आणि जनसंप आम्हाला जेव्हा आम्ही माणसाशी कॉन्टॅक्ट करतोय तेव्हा आम्हाला प्रतिसाद हा अनमोल आहे. आणि वेळोवेळी आपल्या सभा चालू आहेत. माननीय देवाभाऊची सभा झाली, त्याच्यामुळे पण प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे. आणि एकदम आपल्या अंतिम टप्प्याचा आपला हे चालू आहे, प्रसार चालू आहे, अंतिम टप्प्यात आलेला आहे. आज पाच पाच पर्यंत आहे आपलं प्रचाराचं, नंतर संपून जाईल.
तुम्ही निवडणूक तुम्ही पाहताय, तुमच्या परिवारामध्ये आतापर्यंत राजकीय वारसा आहे का कोणी अगोदर निवडणूक लढले?
अ, निवडणूक अ, राजकीय वारसा तसं नाही, पण माझे मिस्टर गेली पंधरा वर्ष झालं दोन टर्म राजकीयमध्ये आहेत. बापूसाहेबांसोबत ते अ, दक्षिण पश्चिम मंडळ अध्यक्ष आहेत. गेली गेली दोन टर्म ते आहेत. मध्येच परत अ, काही काळ त्यांनी सरचिटणीस पद पण ग्रहण केलं होतं. त्यांची कामं आहेत, त्यांनी बापूसाहेबांच्या माध्यमातून प्रभाग तेवीस मध्ये भरपूर कामं केलेले आहेत.
आपल्यासमोर बरेच प्रस्थापित लोक आहेत त्या निवडणुकीत. आणि तुम्ही नवीन उमेदवार म्हणून निवडणूक लढताय, कसा अनुभव तुम्ही का?
अ, मी अ, रिंगणात उतरताना खरं मी फर्स्ट टाइमच आहे. थोडंसं पहिलं नर्वस होते, पण आपलं बीजेपी सत्ता पाहून आणि सगळीकडलं वातावरण पाहून एकदम म्हणजे आणखीन काहीतरी नवीन करायचंय नवीन करायचंय म्हणून जास्तच अ, म्हणजे हे वाढलं आहे. आतुरता आतुरता वाढली आहे सगळ्या गोष्टीची आता.
नव्याने प्रस्थापितांबरोबर नव्यांना संधी मिळते, काय वाटतं?
हा, नव्यांना संधी मिळाली ते पण चा- चांगली गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येकाला काहीतरी युनिक करायचा अधिकार असतो, त्याच्यामध्ये संधी मिळाली छान वाटते.
एकंदरीत तुमच्या प्रभागाची लोकसंख्या
अडोतीस हजार आहे. हो.
साधारण आतापर्यंत तुम्ही अ, निवडणुकीची घोषणा झाल्यापासून आता कोणकोणत्या प्रभाग प्रभागामध्ये सर्वे केला आहे, काय मतदारांचा कौल काय?
अ, अ, मतदाराचा कौल तर एक नंबरच आहे. आपलं म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल मोठ्या प्रमाणात आहे आणि आम्ही आतापर्यंत सोरेगाव, सलगर वस्ती, राजस्वनगर, अन परत आपले म्हणजे जे छोटे फा- लहान मोठे स- प्रत्येक सोसायटीमध्ये आपण फिरलो आहे, तिथला सर्वे केला आहे, किती मतदान आहे किंवा तिथले लोकांचा प्रतिसाद काय आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटलो आहे.
लॉकडाऊनच्या काळानंतर प्रत्येक अ, महिलांना अ, रोजगार हाताला मिळतो, त्यासाठी काय भौतिक विकास वगैरे अ, प्रभागातील जे काय अडचणी, जे काही विकास कामं आहेत ती होतीलच.
हा हा.
महिलांच्या बाबतीत तुम्ही काय असं विजन ठेवलंय की तुम्ही निवडून आल्यानंतर अ, या या स्वरूपामध्ये अ, महिलांसाठी उद्योगधंद्याच्या स्वरूपात म्हणा किंवा एका छोटा मोठा काही उद्योग काय नियोजन
हो. आहे आहे. आम्ही आता फिरल्यानंतर बरेच महिला म्हणले की आम्हाला काही उद- उद्योग नाही आहे, आम्ही घरातच असतो. त्यांच्यासाठी काहीतरी अं, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. म्हणजे महिला सक्षमीकरण झालं पाहिजे मला मला वाटते, किंवा महिलांसाठी काहीतरी छोटा मोठा रोजगार झाला पाहिजे. आणि आम्ही असंच टीम केलेलं आहे, महिलांना पण सांगून ठेवलं आहे. परत आपलं गृह उद्योगासाठी काय म- महिलांना करता येते का ते पण आपण ग्रुप करून ते पण विचार केलेला आहे आपण.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान?
मी मतदारांना आवाहन करत आहे की येत्या पंधरा जानेवारीला आमच्या पूर्ण पॅनेलला मतदान करा. पूर्ण पॅनेलला पंधरा जानेवारीला त्यांनी आम्हाला पूर्ण सपोर्ट करा आणि मतदानाला पूर्ण जनतेला प्रभाग तेवीसच्या असं म- सांगू इच्छिते की मी प्रत्येकाने बाहेर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावा पूर्ण पॅनेलला. धन्यवाद.